प्रिय मित्रांनो नमस्कार, मी तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. प्रश्न क्रमांक एक आहे, शिवाजी महाराजांची राजधानी कोणती? याचे पर्याय आहेत पर्याय रायगड, बी जंजिरा, सी पुरंदर, डी सिंहगड. याचे उत्तर आहे पर्याय ए रायगड. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील पहिलं संगणीकृत रेल्वे स्थानक कोणते? याचे पर्याय आहेत पर्याय A Mumbai, B Chennai, C Kolkata, D New Delhi. याचे उत्तर आहे पर्याय डी न्यू दिल्ली. प्रश्न क्रमांक तीन, पोलीस शिपाई भरतीमध्ये कोणती चाचणी घेतली जाते? याचे पर्याय आहेत पर्याय ए लेखी परीक्षा, बी धाव शारीरिक चाचणी, सी वैद्यकीय चाचणी, डी सर्व. याचे उत्तर आहे पर्याय डी सर्व. प्रश्न क्रमांक चार, श्रीनगर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? याचे पर्याय आहेत पर्याय Jhelum, B Sutlej, C Ravi, D Chenab. याचे उत्तर आहे पर्याय ए झेलम. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रात लावणी कोणत्या कलेशी संबंधित आहे? पर्याय पर्याय संगीत, बी नृत्य, सी चित्रकला, डी खेळ. याचे उत्तर आहे पर्याय बी नृत्य. प्रश्न क्रमांक सहा, अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? याचे पर्याय आहेत पर्याय दोन हजार बारा, बी दोन हजार अकरा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार चौदा. याचे उत्तर आहे पर्याय सी दोन हजार तेरा. प्रश्न क्रमांक सात, बाणगंगा हा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय नाशिक, B Aurangabad, C Nagpur, D Pune. याचे उत्तर आहे पर्याय ए नाशिक. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आहेत पर्याय Krishna, B Godavari, C Bhima, D Tapi. याचे उत्तर आहे पर्याय बी गोदावरी. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील पहिली महिला प्रधानमंत्री कोण? याचे पर्याय आहेत पर्याय Sonia Gandhi, B Pratibha Patil, C Indira Gandhi, D Sushma Swaraj.
याचे उत्तर आहे पर्याय सी इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक दहा, मेक इन इंडिया ही योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? याचे पर्याय आहेत पर्याय ए दोन हजार चौदा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार बारा, डी दोन हजार दहा. याचे उत्तर आहे पर्याय ए दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक अकरा, भारतात रेल्वेचे जनक कोण मानले जातात? याचे पर्याय आहेत पर्याय Lord Canning, B Lord Dalhousie, C Lord Curzon, D Lord Ripon. याचे उत्तर आहे पर्याय बी लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक बारा, तारापूर अणुऊर्जा केंद्र कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय गुजरात, बी राजस्थान, सी महाराष्ट्र, डी कर्नाटक. याचे उत्तर आहे पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? याचे पर्याय आहेत पर्याय ए कबड्डी, बी खो खो, C hockey, D cricket. Video आवडला तर सबस्क्राईब करा मित्रांनो. याचे उत्तर आहे पर्याय सी हॉकी. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय पोलीस दिवस कधी साजरा केला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए एकवीस ऑक्टोबर, बी एक मे, सी पाच डिसेंबर, डी सात जुलै. याचे उत्तर आहे पर्याय ए एकवीस ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील पवना नदी कुठे वाहते? याचे पर्याय आहेत पर्याय ए विदर्भ, बी मराठवाडा, सी पुणे परिसर, डी कोकण. याचे उत्तर आहे पर्याय सी पुणे परिसर. प्रश्न क्रमांक सोळा, अन्नधान्याचा राजा म्हणून कोणत्या पिकाला ओळखले जाते? पर्याय पर्याय तांदूळ, बी ज्वारी, सी गहू, डी मका. याचे उत्तर आहे पर्याय सी गहू. प्रश्न क्रमांक सतरा, श्वेतक्रांती कोणाशी संबंधित आहे? याचे पर्याय पर्याय ए दूध उत्पादन, बी कृषी, सी औद्योगिक वाढ, डी तेल उत्पादन. याचे उत्तर आहे पर्याय ए दूध उत्पादन.